नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि दिवाळी आहे उद्या आणि आम्ही आज शेताकडे गेलो आहे. तर सगळ्यात अगोदर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना ही दिवाळी समृद्धीची, सुखाची, समाधानाची जावो ही देवाच्या चरणी प्रार्थना. तुम्ही आमचे जर रेग रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहितीच आहे, आमची शेतातली कामं चालू आहेत आता खूप दिवस झाले. त्यातलंच हे काम आहे पिंजार वाळवायचं. एक दिवस आम्ही आलो आहे दिवाळीच्या आदल्या दिवशी पिंजार हलवायला. म्हणजे आता हे सगळं हलवून टाकायचं. हलवायच्या अगोदर तीन दिवस झाले हे आमचं पिंजार असंच मशीनने भात कापलं होतं आणि भात कापल्यानंतर हे मशीनच आपल्या आपणच, म्हणजे हाताने काही पसरावं लागलं नाही, त्या मशीननेच आम्हाला हे पसरून वगैरे दिलं होतं. त्यामुळे आम्ही दोन तीन दिवसांनीच हे हलवायलाच फक्त आलो आहे. आता हे फक्त पलटी करायचं, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची. खालच्या साईडला जे ओलं पिंजार आहे ते वरती काढायचं आणि एक दिवस वाळवायचं आणि मग परत दुसऱ्या दिवशी हे आम्ही भरून नेणार. तर हा व्हिडिओ आहे एक पहिल्या दिवशीचा, म्हणजे हलवायला आलो होतो आम्ही तेव्हाचा. तर अशा पद्धतीने आम्ही हे एक दिवस हलवून घेतलं. सकाळचंच आलो होतो अकरा वाजता. अकरा वाजल्यापासून आम्हाला एक वाजेपर्यंत आम्ही हे सगळं हलवून टाकलं. आम्ही चौघंजण आलो होतो, मी, वर्षा, भाऊ आले होते आणि आमच्याबरोबर आमच्याबरोबर ते हॉलचे कामगार आहेत, म्हणजे मॅ मॅनेजरसुद्धा आम्ही म्हणतो त्यांना, पण आमच्यासोबत असतात ते प्रत्येक कामासोबत, ते एक होते. आम्ही असे चौघंजण गेलो होतो. अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत आम्ही हे हलवून टाकलं आणि मग घरी गेलो एक वाजता. ऊन खूपच लागत होतं, त्यामुळे थोडा वेळ पाणी प्यायला पण थांबलो होतो. आणि हे पहा, आता आम्ही एक वाजता घरी चाललो आहे. आता इथून पुढचा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे, दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा.
तर मंडळी, काल आम्ही हे पिंजार सगळं हलवून गेलो होतो. आज परत दुसऱ्या दिवशी आलोय. आज हे सगळं गोळा करायचं आहे पिंजार, जागा जागा ढीक करायचं आहे आणि ट्रॅक्टरमध्ये घालून ते घेऊन जायचं आहे घरी. तर पिंजार भरपूर आहे. आम्ही आता दोन टॉल्या नेणार आहे आणि राहिलेलं इथंच ठेवणार आहे. तर चला कामाला सुरुवात करूया.
हे पिंजार आहे ना, हे एका एकरातलं पिंजार आहे, त्यामुळे आम्हाला एवढं एवढं काय लागत नाही आम्हाला. आम्ही यातल्या दोन दोन म्हणजे ट्रॅक्टरच्या दोन खेपा नेणार आहे भरून, टॉल्या भरून दोन दोन वेळा नेणार आहे. आणि राहिलेलं पिंजार आम्ही इथेच ढीग, मोठं मोठं ढीग करून ठेवणार आहे, म्हणजे गुत्त्या करायच्या म्हणतो त्याला आम्ही. गुत्त्या करून ठेवणार आणि मग ते कोणी गिराईक आलं तर आम्ही ते विकणार आहे ते पिंजर जे राहिलेलं आहे ते.
खरं तर येणार नव्हतो आम्ही हे पिंजार गोळा करायसाठी, पण काय झालं, दुसऱ्या दिवशी आम्ही आदल्या दिवशी हलवून आलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं काय झालं, एकदम ढग गडगडायला लागलेत आणि वीज व्हायला लागली. त्यामुळे असं वाटायला पाऊस येईल की काय, म्हणून हे पिंजार आम्ही गोळा करून ठेवायसाठी परत आलो. नाहीतर आलो नसतो तर जर पाऊस लागला या पिंजरावरती, पसरलेल्या पिंजरावर, तर हे पिंजार सगळं कुजून जाईल, म्हणून यावं लागलं शेताला आम्हाला. आता हे सगळं गोळा करायला आम्हाला दोन तास तरी लागलेत. आणि त्यानंतर
ताई, हे काय आणि नवीनच?
अगं पिंजार गोळा केलंय, ते भारे बांधायचं आहे
म्हणून साडी.
साडीच्या पट्ट्या काढायच्या अशा आणि त्याने बांधायचं.
तुमचं नावच सांगतो भाऊसनी साडी फाडली सा म्हणून.
सांग जा, जा. खराब झालेली घेऊन आलोय.
दिसाय तर नवी दिसती या.
आता काय नवी निसूया काय पाक फाटस्तवर.
ही आम्ही साडी आणली होती भार बांधायला. ही साडी बघितल्यावर पट्ट्या काढतेला बघून आमचं बापही आमचीच खुळ्यात काढायला लागलं, म्हणजे हे अशी अशा ह्यानं बांधायचं का म्हणून. म्हणून म्हटलं थोडासा व्हिडिओ तसा पण करूया साडीबद्दल. तर याच्या पट्ट्या अशा काढल्या आम्ही स लांबड्या साडीच्या आणि त्यानेच सगळं भारं बांधलेत. भारं बांधून झाल्यानंतर मग म्हटलेत, अरे वा, हे छान झालं काम, तुम्ही हे असं साडीच्या पट्ट्या वगैरे काढून भाऱ्याला दोऱ्या केल्यात त्याच्या ते. त्यानंतर त्यांना आवडल्या. अगोदर खुळ्यात काढली आमची, पण नंतर त्यांना पण आवडले ते. काल माझे मिस्टर नव्हते बा पिंजार हलवायला आलो त्यावेळी, पण दुसऱ्या दिवशी आम्ही भार बांधायला आलो त्यावेळी आलेले आहेत. पण संध्याकाळी आलो आम्ही भार बांधायला, पण जरा खूपच जास्त उशीर झाला पिंजार गोळा करेपर्यंत, भार बांध बांधीपर्यंत. त्यामुळे यांना पण जायचं होतं कोल्हापूरला. यांची फुलाच्या पार्सलची वगैरे धावपळ असते, त्यामुळे यांना दिवाळीच्या सीझनमध्ये काही करायला, घरातली कामं करायला वेळ मिळत नाही. तरी पण एक तासभर आले होते, थोडे पिं भार भार बांधलेत आम्ही सगळंच. खरं तर आम्हाला दोन टॉल्या भरून न्यायचं होतं, पण नाही जमलं तेवढं, एकच टॉली आम्ही भरून नेली आणि राहिलेलं तसंच एकावर एक ढीग, मोठं मोठं ढीग करून ठेवलं. तर इथे पहा किती मोठा भारा घातला होता त्यांनी, दोघांनी त्याला दाबून दाबून किती छोटा केला आहे. पण तो इतका जड होता की आम्हाला उच तिघांना उचलत नव्हता डोक्यावरती द्यायला त्यांच्या. तुम्ही म्हणत असाल की एवढं पिंजार ही घरला नेत्यात, त्यांची ढोरं जनावरं किती आहेत. तर जनावरं काही आमची जास्त नाहीत, एक म्हैस आणि एक त्या म्हैशीचं एक छोटं बाळ आहे, म्हणजे दोनच आहेत.
आमची पुरुष मंडळी ती सुद्धा नको म्हणाल्यात, विकूया, त्या जनावरांच्या वैरणीचा वगैरे खूपच ताप होतोय, त्यांना आणायला वेळ मिळत नाही. पण पण कसं आहे, घरात आमच्या खूपच जास्त म्हणजे आम्ही जास्त लोकं असल्यामुळे दूध जास्त लागते आमच्या घरात. सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर असं एकूण तीन चार लिटर दूध आम्हाला दिवसाला तापवावं लागतं आहे. त्यामुळं आम्ही घरची एक म्हस असावी म्हणून दूध खा दूध आपल्याला घरात खाण्यापुरतं तरी असावं म्हणून आम्ही तेवढी एक म्हस पाळलेली आहे. पण तिला वैरण आणायलाच कोण नसते, त्यामुळे हे आम्हाला वा वाळकी वैरण आम्हाला घरी नेऊन ठेवावी लागते, याचा साठा करून ठेवावा लागतो. ही एक आता दोन टॉल्या भरून नेल्या की आम्हाला एक वर्ष पूर्णपणे पुढच्या सीझनपर्यंत हे आम्हाला पुरवावं लागतं. म्हणजे आता भात कापणीच्या सीझनपासून ते पुढच्या वर्षीच्या भात कापणीच्या सीझनपर्यंत हे आम्ही पुरवतो आहे. तर या पद्धतीने आम्ही आठ भारं बांधलेत आणि हे आठ भा गोळा कर करेपर्यंत आणि हे भारे बांधेपर्यंत आम्हाला अंधार पडत आला होता शेतातच. त्यामुळे आम्ही सगळं काम थांबवलं आणि घरी गेलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
गेला. बांधायचं.